या दसरा मेळाव्याच्या निमित्तानं ताईंची परवानगी घेऊन मी संदेश देतो. इथंच थांबतो. आग तो लगी थी घर में, आग तो लगी थी घर में, दोस्त ने आके पूछा, बच... आग तो लगी थी घर में, दोस्त ने आके पूछा, घर में आग लगी है तो बचा क्या है? मैंने दोस्त का कहा मैं बचा हूं, तो दोस्त ने कहा अगर तू बचा है तो जला क्या है? शेवटी हर मुश्किल आमचं एकच आहे, तुम्हाला सांगतो, हर मुश्किल को हसते हसते तुमच्या समोर डोकं फोडून मी अरबिक भाषेत जरी शेर सांगितला ना तरी असेच ओरडणार आहे. हर मुश्किल के हर मुश्किल को हसते हसते झेलते हैं हम, आम्ही सगळेच हर मुश्किल को हसते हसते झेलते हैं हम, हम आंधियों में भी चिराग जलाते चलते हैं. खूप खूप धन्यवाद. संत भगवान बाबांचा, राष्ट्र संत भगवान बाबांचा अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. राष्ट्र संत भगवान बाबाचा. एकच आनंदाची गोष्ट या ठिकाणी सांगतोय, अनेक दशक मुंडे साहेब असल्यापासून भगवान गडाला दहा एकर जागा वन विभागाची लागणार होती. ताईंच्या प्रयत्नातून, माझ्या पाठपुराव्यातून, केंद्रातून आदरणीय मोदी साहेबांनी, अमित भाई शहा साहेबांनी, भूपेंद्र साहेबांनी, या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी, उपमुख्यमंत्री अजितदादांनी, एकनाथ शिंदे साहेबांनी सर्वांनी प्रयत्न केले आणि दसऱ्या दिवशी ती जागा भगवान गडाला दहा एकर मिळालेली आहे. आपल्या सर्वांच्या वतीनं मी ताईंचे म्हणजे सरकारमध्येच म्हणून आणि केंद्र सरकारचे सर्वांचे मनापासून आभार मानतो. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भगवान.
धन्यवाद. यानंतर ज्या भाषणाची आपण आतुरतेने वाट पाहतोय त्या सन्माननीय लोकनेत्या पंकजा ताईसाहेब आपल्याला संबोधित करतायत. आदरणीय ताईसाहेबांना विनंती आहे, आपण उपस्थितांना संबोधित करायचं आहे.